नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोहित गणोरकर आणि तुमचं स्वागत आहे Aamhi Balaji foundation या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमच्या शेती संबंधित प्रत्येक समस्येवर योग्य उपाय आणि नवीन उत्पादनांची माहिती देण्यासाठी आम्ही नेहमीच तुमच्यासोबत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतात रस शोषणाऱ्या किडींनी पिकांचं नुकसान केलं आहे का? केलं असेल तर या समस्येवर एक खास आणि प्रभावी उपाय आम्ही घेऊन आलो आहे, तो म्हणजे जीवाग्रो कंपनीचा कॅम्पना. तर आपण या आज कंपनाबद्दल सविस्तर माहिती पुढे बघूया. कॅम्पना हे एक थर्ड जनरेशन निओनिकोटिनाइड कीटकनाशक आहे, ज्यामध्ये Dinotefuran 70% WG फॉर्ममध्ये उपलब्ध आहे. हे विशेषतः रस शोषणाऱ्या किडींवर नियंत्रण मिळवण्यासाठी तयार करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, कंपनाची काही खास वैशिष्ट्ये आहेत. कॅम्पना वापरताच रस शोषणाऱ्या किडींवर लगेच नियंत्रण मिळते आणि ज्यामुळे पिकांचं नुकसान थांबतं. हे कीटकनाशक पिकांच्या पानामध्ये लवकर शोषले जाते आणि संपूर्ण झाडावर पसरते. यामुळे पानाच्या खाली लपलेली कीड देखील मरते. यामुळे पानाच्या खाली लपलेल्या किडीवरही परिणाम होतो. फवारणी केल्यावर हे 2 ते 4 तासात पिकाच्या आत शोषले जाते, त्यामुळे नंतर पाऊस आला तरीही त्याचा प्रभाव कमी होत नाही. कंपनाचा वापर प्रामुख्याने वांगे, कपाशी आणि भात या पिकांसाठी केला जातो. हे मावा, हिरवे तुडतुडे, पांढरी माशी यांसारख्या किडींवर प्रभावीपणे काम करते. तर मित्रांनो, आपण बघूया आता कंपनाचा डोस किती वापरायचा. तर कॅम्पना हे प्रति एकर 34.8 ग्रॅम एवढी शिफारस केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना नेहमी लेबल क्लेमवरील सूचना काळजीपूर्वक वाचा आणि योग्य प्रमाणातच वापर करा. शेतकरी मित्रांनो, कॅम्पना हे एक उत्तम उत्पादन आहे जे तुमच्या पिकाला रस शोषणाऱ्या किडींपासून सुरक्षित ठेवेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्या Aamhi Balaji foundation या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी एका नवीन उत्पादनाबद्दल माहिती घेऊ. तोपर्यंत नमस्कार, जय जवान, जय किसान.